यश मिळवण्यासाठी मार्ग शोधा, ते न मिळवण्यासाठी कारणे नाही. सर्वात चांगला नजारा एखादं शिखर चढल्यानंतरच दिसतो. आपण तेव्हाच हरणार जेव्हा आपण प्रयत्न करणे सोडणार. प्रत्येक अंतर हा कशाची तरी सुरुवात असतोच. यशस्वी लोक जन्माला येत नसतात, तर ते स्वतःला यशस्वी बनवतात. एक दिवस मी नक्की म्हणेल, मला जे हवं होतं ते मी मिळवलं आहे. स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करा. कोणतेही काम मनापासून करा किंवा करूच नका. जोपर्यंत तुमचे प्रयत्न सुरू आहेत तोपर्यंत काही संपत नाही. तुमच्यासारखे फक्त तुम्हीच आहात. विनाकारण कुणाशी तुलना करत बसू नका. तुमच्या जवळ नसलेलं तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी असे प्रयत्न करा जे तुम्ही याआधी कधीच केलेले नसतील. जोपर्यंत तुम्ही प्राप्त करत नाहीत तोपर्यंत ते कुणाला सांगू नका. तुमच्या यशाची उंची ही तुमच्या प्रामाणिकपणा आणि मेहनतीवर अवलंबून असते. आताच्या परिस्थितीनुसार तुमचे भविष्य ठरत नसते, तर तुम्ही आता घेतलेल्या निर्णयाने तुमचे भविष्य घडत असते. एखादं काम अर्ध्यावर सोडायच्या आधी एखादा हा विचार करा की मी हे काम सुरू का केलं होतं. चुका होणं हा तुम्ही ते काम करताय याचा पुरावा आहे. छोटी विचार करू नका. तुमच्या मनाला पटवून द्या की तुमची स्वप्ने खूप मोठी आहेत. परिस्थिती आहे तशी स्वीकारा, मात्र तुम्हाला जशी हवी तशी तयार करा. बरेच लोकांना जे हवे ते मिळत नाही, कारण त्यांना नेमकं काय हवं आहे हेच त्यांना माहीत नसते. जे स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवू शकत नाही ते जीवनात काहीच करू शकत नाही. माझं भविष्य ही माझ्या वर्तमानापेक्षा चांगलं असेल, कारण ते बदलण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला त्याच्या बंधनात बांधा, तरच ती पूर्ण होतील. जेव्हा तुम्ही म्हणाल मी हे करू शकतो आणि हे मी नाही करू शकत, तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखलेलं असेल. जुन्या किल्ल्यांनी नवीन कुलूप उघडत नाही. बदल स्वीकारा, त्यानुसार स्वतःमध्ये बदल करा. संधीच एका दार बंद झालं तर दुसरं उघडतं, फक्त ते शोधा. तुमचं सर्वात मोठे यश हे तुमच्या सर्वात मोठ्या अपयशाच्या अगदी पलीकडे असू शकते. थांबू नका. वेळ कधी बदलेल काहीच सांगता येत नाही. नियोजनाशिवाय एखादं ध्येय म्हणजे फक्त इच्छा असते. आपण एवढं समजदार तर असायलाच हवं की कोणत्या गोष्टी आपल्याला यशापासून दूर ठेवत आहे हे कळावं. सर्व जग बदलण्याचा विचार करतील तर स्वतःला कोण बदलणार? कोणतेही ध्येय पूर्ण करण्यासाठी फक्त एक टक्का प्रेरणेची आणि नव्याण्णव टक्का मेहनत करण्याची गरज असते. एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून नाराज होऊ नका, कारण जगात एखाद्याला सर्व काही कधीच मिळत नसतं.
सुरुवात करण्यासाठी महान असणे गरजेचे नाही, मात्र महान बनण्यासाठी सुरुवात करण्याची गरज असतेच. कोणतीही गोष्ट ती मिळेपर्यंतच अशक्य असते. तुम्ही निवडलेल्या ध्येयाने तुम्हाला प्रेरणा द्यायला हवी. ते नाही मिळणार म्हणून त्यांची भीती वाटायला नको. क्वचितच असं होतं की मिळवलेले यश हे अपयश न येता मिळालेलं असतं. एखादं यश न मिळाल्यास बहुधा झोप लागत नाही तर उठा आणि काहीतरी करा. झोप न घेतल्याने यश मिळत नाही.